तर मंडळी, आपण आलेलो आहोत सांगलीमधील गणपती घाटा घाटावरती. कसं आहे की नदीचं हे रूप, नदी किंवा सह्याद्रीमध्ये असणारे ओढे ओघळ हे सगळे नदीला मिळतात आणि नदी पुढे जाऊन सागराला मिळते. शिवाजी महाराजांचं व्यक्तिमत्वसुद्धा सागरासारखंच एक अत्यंत विशाल असं व्यक्तिमत्व. कविभूषणांनी शिवाजी महाराजांच्या या व्यक्तिमत्वाचं आणि ह्या पाण्याच्या प्रवाहाचं एक अत्यंत समर्पक असं वर्णन एका त्यांच्या कवितेमध्ये केलेलं आहे. तर ती कविता आत्ता आपण पाहणार आहोत. तर कसं आहे, त्याच्यामध्ये कविभूषणांनी अशी कल्पना केलेली आहे की ज्याप्रमाणे ही नदी, ओघळ, ओढे हे सगळे पाण्यात बरोबर पाण्यात सगळे पा नदीबरोबर वाहत जाऊन सागराला जाऊन मिळतात आणि निस्तेज होतात, अगदी त्याचप्रमाणे या हिंदुस्थानच्या संपूर्ण इतिहासामध्ये हिंदुस्थानमध्ये जे जे राजे रजवाडे होते हे सगळे औरंगजेबाच्या किंवा पाची पातशाहीच्या समोर हे निस्तेज झाले. परंतु अशा परिस्थितीमधून शिवाजीराजे एकमेव असे राजे आहेत की ते राजे स्वतःचं जहाज त्यांनी या नदी नाल्यांपासून बनलेल्या सागरामध्ये स्वतःचं जहाज लोटून दिलं आणि त्यांनी व्यापार सुरू केला. आणि तो व्यापार कशाचा व्यापार, तर हिंदूंचं रक्षण करण्याचा व्यापार त्यांनी सुरू केला. अशी सुरेख कल्पना त्या कवितेमध्ये केलेली आहे. तर ती कविता अशी आहे: कलजुग जलदी अपार उद्ध अदरंब अंबुमय, लच्छ निलच्छ मलेच्छु कच्छ अरुमच्छ मगरचय, नृपती नदी नद वृंद होत चाको मिली निरस, भनिभूषण सब भूमी घेरी किन्ही यसु अप्पु बस, हिंदुवान पुण्यग्राहक बनिकतासु निबाहक सैसुव, वरबादवान करवान गही, जस जिहाज शिवराज हुव, जस जिहाज शिवराज हुव. बघा याच्यामध्ये काय कल्पना केलेली आहे, जस जिहाज शिवराज हुव म्हणजे या सागरामध्ये असणारे जे कासव आहेत, मासे आहेत, मगरी आहेत, ह्या सगळ्या जलचरांना कविभूषणांनी कल्पना काय केलेली आहे, तर त्यांना म्लेंछांची कल्पना दिलेली आहे, त्यांना म्लेंछांची तुलना केलेली आहे. म्हणजे एवढ्या सगळ्या म्लेंछांची पर्वा न करता शिवाजी महाराजांनी स्वतःचं जहाज हे पाण्यामध्ये लोटून दिलं आणि त्याच्यावरती स्वतःचा व्यापार सुरू केला, स्वतःचा आरमार उभा केलं. याचाच अर्थ याचाच अर्थ कविभूषणांनी काय केला की हिंदूंचं रक्षण करण्याचा त्यांनी तो व्यापार सुरू केला. अशी अप्रतिम कल्पना या छंदामध्ये केलेली आहे. खूप खूप धन्यवाद.